जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूरपरिस्थिती निर्माण झाली होती, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 25% पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत राहतील. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना दिली जात असून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी 25% विमा वाटपाचे निकष लागू करण्यात आले आहेत. 17 ऑगस्ट 2020च्या गाईडलाईन्सनुसार एखाद्या नैसर्गिक आपत्तीत 25%पेक्षा जास्त शेती क्षेत्र बाधित झाल्यास जिल्हास्तरीय पीक विमा समितीकडून रँडम सर्वेक्षणाच्या आधारे विमा वाटपाचा निर्णय घेण्यात येतो. जिल्ह्यातील बीड, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे. या जिल्ह्यांमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या क्लेमच्या सूचना आल्या असून त्यानुसार जिल्हास्तरीय समित्यांनी अधिसूचना काढण्यास सुरुवात केली आहे. कृषी मंत्र्यांच्या निर्देशानुसार बीड जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 25% विमा वाटपाची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. यासोबतच नांदेड, हिंगोली, यवतमाळ, बुलढाणा आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय पीक विमा समित्यांच्या माध्यमातून रँडम सर्वेक्षणासाठी निर्देश देण्यात आले आहेत. परभणीसह राज्यातील जवळपास सर्व महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे आकलन करण्यासाठी समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. या समित्या शेतकऱ्यांच्या पिकांवरील 5% ते 80% पर्यंतच्या नुकसानीचा आढावा घेत आहेत. नुकसानीचे प्रमाण निश्चित केल्यानंतर पीक विमा कंपन्यांसह सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना 25% विमा वाटपाचे निर्देश दिले जातील. जिल्हास्तरीय पीक विमा समित्यांनी काढलेल्या अधिसूचनांनुसार महसूल मंडळाने झालेल्या नुकसानीची आकडेवारी पीक विमा कंपन्यांना दिली जाते. काही आक्षेप असल्यास ते निवारण केले जातात आणि त्यानंतर सरसकट 25% पीक विम्याचे वितरण शेतकऱ्यांना केले जाते. राज्यातील विविध जिल्ह्यांमधून अशा अधिसूचना लवकरच जाहीर होणार असून शेतकऱ्यांना वेळोवेळी त्याबाबत माहिती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.